पक्षाच्या भविष्याची काळजी असेल तर त्यांनी आधी मंचाकड पाहावं आणि स्वतःला आश्वस्त करून घ्यावं एवढ्या काँग्रेस पक्ष पुन्हा उभारी घेत आहे आणि पुन्हा उभारी घेत असताना तरुण पिढीच्या हातात हे काँग्रेसचं भारताच्या भविष्याचं नेतृत्व आहे आधीमध्ये तुम्हाला वावड्या येतात आधीमध्ये धक्का बसतो मध्ये आपले माजी मुख्यमंत्री निघून गेले जरा आपण म्हंटलो आता काय व्हायचं काय व्हायचं मी गावागावी जातो आणि सांगतो की कधी कधी काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी घडतात आणि एवढी सत्ता भोगून पुन्हा पुन्हा जेव्हा कष्टाने पुन्हा सत्ता येते तर त्यांनीच पद भोगायला हो पुढे असलेली लोक आता आपोआप बाजूला गेल्यामुळे आपल्या नेत्याच्या पुढच्या काळात मुख्यमंत्री व्हायचा मार्ग सुकर झालेला आहे असं मी घ्यायचं देशाच्या नेतृत्वात सुद्धा कळलेलं आहे की आता पुढच्या काळात जर काँग्रेसला प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक राज्यातनं नेतृत्व पुढे आणायचं असेल तर तरुणांना साथ दिली पाहिजे आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यात रेवंतन्ना रेड्डी सारख्या तरुणाला पन्नासशे कार्यक्रम कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा काँग्रेस राज्यात निवडून आणून मुख्यमंत्री पद केलं या महाराष्ट्रात असेल राजस्थानला असेल राजस्थानची आमची ऋणानुबंध जास्त आहे माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं कारण वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल होते पण राजस्थान असेल नाही तर महाराष्ट्र असेल पुढच्या काळात विश्वित कदमांसाच्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता ही पक्षाची आणण्यापासून आमच्या सुद्धा मधल्या काळात झाली होती आम्ही सुद्धा हित करू आता काळजी करू नका आमची भागली आहे आणि आम्हाला काम करून चुकलंय डोक्याची केस अर्धी झाली जी राहिलेली ठेवायची आहेत त्या शानपणानं आता पायलट साहेब जे जोर आहे तो मी सांगतो म्हणजे लोकांना माहीत असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट नाहीये त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे त्या विश्वजीत कदमाला सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही आणि ते जे जिथं विमान घ्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे म्हणून लोक मला तिकडचं काय झालं ते डोक्याला ताप आता घ्यायचं नाही आता <laughs> आम्हाला कळते आता फक्त नमस्कार करत फिरायचं कारण मी आवा का बघितलाय हे बघा कधी कधी आपल्याला सुद्धा तरुण पावने आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते असं करा तुम्ही पण पुढे केला पण कधी आपण जात असलो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धाकाचं अंग त्याच वागणं बघून शर्यत पळायची की नाही ठरवा लागत विश्वित कर्मांच्या कामाचा आवाक का बघून निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे <uck handful> पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरत फिरतो मलाही वाटायचं एवढं कसं काय विश्वजित कदम त्याच्या पायाला लागलं होतो मी म्हणायचो बाळासाहेब जखम झालेली आहे त्या पाण्यात पाय ठेवताय प्लास्टिकची साधी पिशवी बांधून पण एवढ्या खाली जनतेपर्यंत पोहोचल्यामुळे काय खऱ्या अडचणी जनतेचे आहेत ते विश्वजित कदमांना ताबडतोब कळते आणि म्हणून आपल्यासाठी ते राबून काम करू शकतात मला खूप काही बोलायचं कारण मी पाहिलं एवढं जवळन की काय नेतृत्व चांगलं मिळालं तर मतदारसंघ कसा बदलू शकतो आम्ही राज्यभर फिरतो आता नानांनी चांगलं भाषण केलं राज्यभर फिरत असताना कधी कधी मला वाटतं आपल्या मतदारसंघाच्या लोकांना जाणीव राहत नाही खूप सहज मिळत जाते आपल्याला लक्षात राहत कदम साहेबांनी सुद्धा या मतदारसंघासाठी वेळ प्रसंगी भांडण काढलं राजीनामे दिले सत्ता सोडायची तयारी ठाकले आपल्या मतदारसंघाला भांडून निधी आणला विश्वित कदमानं सुद्धा परिस्थितीनुसार कधी कधी फडणवीस साहेबांकडे जाय लागलं ला ते एकनाथ शिंदे साहेबांकडे जायला लागलं जाता, पुड़े -पुड़े तरी जातात कुठे कुठे अफवा उठतात वावडे उठतात पण त्याला दमा न करतात जनतेसाठी मी काहीतरी खेचून आणलं पाहिजे ह्या पद्धतीनं काम करतात आणि म्हणून आपण सगळ्यांना सागेन सगळ्यांनी बोलले आता बोलता बोलता की कदम साहेबांच शब्द होता आमच्या सगळ्यांचं मागणी होती आमची सगळ्यांची मागणी कदम साहेबांकडनं राहिलेली विश्वित कदमांनी पूर्ण केली तसच कदम साहेबांचं पण एक अर्धवट स्वप्न होत ते आता विश्वजित कदमांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी पूर्ण करायला मदत केली पाहिजे आणि आम्ही सगळे त्या मार्गाने सगळे जण तुम्ही बघितला एवढा एक संघ पण काँग्रेस पक्ष कधी नव्हता जो आज झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळे एक संघ काम करणार मला अजून खूप बोलायचं आहे पण आज हिंदीची भाषण एवढी भारी झाली मला वाटायला लागलं मी लोकसभेतच पोचलोय हो काय झालं दुर्दैवान दहा वर्षात एवढा चांगला हिंदी बोलणार आहे एक जरी खासदार आपल्याला मिळाला असता तर किंवा सांगली जिल्ह्याचा प्रश्न दिल्लीत तरी मांडला असता कारण दहा वर्ष खासदार दिल्लीची कामं सोडून गेली पुढतील सांगलीत आपलं मोठेपणा तासगाव सांगली सोडत आणि म्हणून काय बाळ्या का राजा बराय का विक्रमदा कामं के केली पाणी आणलं नारळ फोडायला ना आयला आए आयता बुळ्यावर बाबा बसलायच आज कार्यक्रमाला का कसं काय आलं मला आश्चर्य वाटत बाळासाहेब बा, मला थोडा वेळ थांबूया कदाचित फोडून जाईन दुसऱ्याच्या जा कामाचा नारळ फोडण्यात आमचं दुर्दैव आहे कर्तृत्व आमचं कमी पडलं पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपमध्ये जावा असं करा तसं करा आमची तयारी आहे थांबायची कष्ट करायची तयारी आहे ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद आणि यानंतर आजच्या समारंभ